नमस्कार शेतकरी मित्रांनो, Greeno Biotech आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मी आपला मित्र अमोल. माझे गाव आहे पट्टणकडोली, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल झिरो नव्वद चार सहा नऊ. गेले काही दिवस आपण गोल बेडची प्रात्यक्षिकं पाहिलेली आहेत. कोणत्याही सपोर्टशिवाय उभा राहणारा गोल बेड आपण पाहिलेला आहे. माझ्या प्लॅन्टवरही मी सर्वत्र गोल बेडचीच व्यवस्थापन केलेले आपणाला व्हिडिओच्या माध्यमातून व आताही दाखवत आहे. साधारणतः सोळा सतरा बेड मी आत्तापर्यंत इथे भरलेले आहेत. अजूनही पाच सात बेडची जागा माझ्याकडे शिल्लक आहे. त्याही जागेवर मी गोल बेड भरून घेणार आहे. गोल बेड उभा करण्यापासून, भरण्यापासून त्यामध्ये कल्चर कसे सोडावे, पाणी कसे मारावे हे प्रात्यक्षिके मी तुम्हाला वेळोवेळी दाखवलेले आहेत. आजचा दिवस आपल्यासाठी फार खास आहे मित्रांनो, कारण जे पहिलं प्रात्यक्षिक आपण गोल बेड उभा करण्यास दाखवलं होतं, ज्याच्यामध्ये शेण टाकलं होतं, पाण्यानं गार केलं होतं, त्या गोल बेडमध्ये अत्यंत चांगल्या प्रकारे कल्चर त्याचबरोबर खत निर्मिती झालेली आहे. जेव्हा आपल्याला खत काढायचे असते तेव्हा साधारणतः वरील सहा इंचाचे खत आपण काढून घ्यायचे असते. त्यासाठी अगोदर दोन ते तीन दिवस पाणी मारणे बंद करावे, जेणेकरून वरील भाग सुकून जाईल. वरील भाग सुकून गेल्यानंतर त्यातील गांडूळ खालील भागात जाते. आपण पाहू शकता मित्रांनो, ज्या ज्यावेळा येथे खत ओढले जाते त्या त्यावेळा आपल्याला गांडूळ आलेले दिसत आहेत. हे थोडेसे उकरलेले आहे जास्त आपल्याला गांडूळ दिसण्यासाठी, पण वरील वरील भाग हलक्या हाताने अशा पद्धतीने तुम्ही काढून घ्यायचा आहे व त्यातील जी गांडूळ खत तयार झालेले आहे ते बुट्ट्यांमध्ये काढून घ्यायचे. ते का बुट्ट्यांमध्ये काढून घ्यायचे व त्याचे व्यवस्थापन कसे करायचे हे मी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. जे काही आपण खत काढलेले आहे वरील भागामध्ये ओढून ते अशा पद्धतीने बुट्ट्यांमध्ये आपण सर्वप्रथम भरून घ्यायचे. ते का भरायचे हे मी तुम्हाला सांगत आहे. आत्ताच आपण काही वेळापूर्वी पाहिले की खत ओढत असताना सुद्धा गांडूळ त्याच्यामध्ये येतात व जर हे खत आपण असेच चाळले किंवा असेच ठेवले तर त्यातील ते गांडूळही मरून जातात. त्यामुळे आपण ते गांडूळही वेगळे करायचे आहे. जर गांडूळ वेगळे केले नाहीत तर गांडुळांचा ऱ्हास होऊन जाईल आणि कालांतराने आपलं नुकसान होऊन जाईल. पण आपण जर ते खतातून गांडूळ वेगळे केले तर आपलाही फायदा होऊन जाईल, गांडूळही जगतील व पुढील काळामध्ये हेच गांडूळ आपल्याला दुसऱ्या कोणत्याही बेडमध्ये उपयोगाला येऊन जातील. तर भरत असताना सुद्धा आपल्याला बऱ्याच ठिकाणी छोटे मोठे गांडूळ दिसत आहेत.
साधारणतः सहा इंचाचा थर जो आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. कालांतराने हीच प्रोसेस आपल्याला वेळोवेळी पूर्ण करायची आहे. पाणी मारल्यानंतर लगेचच जर आपण गांडूळ खत काढण्याचा प्रयत्न केला तर सर्व गांडूळ हे वरील भागामध्ये असतात व ते वरील भागामधील गांडुळे खतासोबत जास्त संख्येने बाहेर पडतील आणि आपले नुकसान होऊ शकते. त्यामुळे पाणी मारून झाल्यानंतर साधारणतः तीन ते चार दिवस ते खत वाळू द्यावे, त्याचे वेगवेगळे ढीग करावेत आणि नंतरच ते गांडूळ खत आपण बाहेर काढायचे. आणि साधारणतः सहा इंचाचा जो थर आहे तो थर आपल्याला वेगळा करायचा आहे. हा व्हिडिओ प्रसारित करत असताना मलाही आज खूप आनंद होत आहे, कारण ज्या गोष्टी मी बेड भरत असताना सांगत होतो किंवा जो कॉन्फिडन्स मला होता तो आज मी व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करण्यासाठी हा बेड आपल्याला साथ देत आहे. त्याचबरोबर ह्यामध्ये गांडूळ कल्चरही मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे व ते गांडूळ कल्चर कसे वाढलेलं आहे हे ही तुम्हाला मी त्या व्हिडिओच्या अंती दाखवणार आहे. सर्वप्रथम आपल्याला वरील भागातील गांडूळ खत हे पूर्णपणे काढून घ्यायचे आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, वरील भागातील जरी गांडूळ खत आपण काढून घेत असलो तरीही त्या गांडूळ खतामध्ये मोठ्या संख्येने गांडूळ गेलेले असतात. आपल्याला तेही गांडूळ वेगळे करायचे आहेत. कोणत्याही पद्धतीने आपल्याला गांडुळांचा ऱ्हास होता कामा नये. आपल्याला जितके गांडूळ असतील तितकं आपलं शेणखत लवकर गांडूळ खतामध्ये रूपांतरित होईल. त्याचबरोबर वर्मी वाश जे आहे चांगल्या प्रतीचे येईल. गांडूळ खत तयार होण्याचा कालावधी जो आहे तो कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त खत तयार होण्यासाठी गांडूळ जर जास्त असतील तर आपल्याला मदत होऊन जाईल. आपण पाहू शकता मित्रांनो, या बेडमधील साधारणतः अर्ध्या फुटाचा भाग म्हणजे सहा इंचाचा भाग आपण काढलेला आपल्याला दिसत आहे. आपण बघू थोडं गांडूळ किती संख्येमध्ये आपल्याला दिसतात. आपण मित्रांनो पाहू शकता, ज्या ठिकाणी शेण आपल्याला लागलेलं आहे त्या शेणाच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कल्चरची निर्मिती झालेली आहे. साधारणतः दहा किलो कल्चर मी तुमच्या समोरच सोडलेले होते. दहा किलो कल्चरचे काही पटीमध्ये रूपांतर झालेले आहे. हा खऱ्या अर्थाने ह्या बेडचा सक्सेस आहे मित्रांनो. एकदम चांगल्या पद्धतीने गांडूळ तयार झालेले आपल्याला दिसत आहेत व हेल्दी गांडूळ आहेत. पाहू शकता मित्रांनो.
त्याचबरोबर मी उकरणी तुम्हाला दाखवली होती, आपल्याला कळावे म्हणून मी थोडंसं हाताने उकरण्यास सांगितले होते, पण ही जी प्रोसेस आहे ती आपल्याला उकरणीच्या माध्यमातूनच करायची आहे. साधारणतः नऊ इंच दात्र्या असलेली उकरणी आपण निवडलेली आहे. पाहू शकता मित्रांनो, मोठ्या संख्येमध्ये आपल्याला गांडूळ बीज येथे दिसत आहे. जिथे जिथे उकरेन तिथे तिथे आपल्याला हे गांडूळ बीज चांगल्या संख्येने दिसत आहे. अत्यंत आनंद होत आहे मित्रांनो. मलाही माहीत नव्हते की खालील भागामध्ये एवढ्या मोठ्या संख्येमध्ये गांडूळ आपले तयार झालेले आहेत. उकरणीच्या प्रत्येक उकरण्याला भरपूर असे गांडूळ आपल्याला मिळत आहे. गांडूळ खत सक्सेस होण्यासाठी ह्या उकरणीचा फार मोठा फायदा आहे. खूप हेल्दी व मोठे असेना फेटेडा जातीचे कल्चर आपणास दिसत आहे. पण पाहू शकता मित्रांनो, त्या बेडची खूप काही वैशिष्ट्ये आहेत. त्या वैशिष्ट्यांमध्ये हे एक चांगले वैशिष्ट्य आपल्याला दिसून आलेले आहे की अत्यंत चांगल्या प्रकारे गांडूळ बीज तयार होताना दिसत आहेत. अशा पद्धतीचे गांडूळ बीज तयार होणे हा गांडूळ खत प्रकल्पाचा सक्सेस आपण म्हणू शकतो. बऱ्याच लोकांचे प्रोजेक्ट फेल जातात, त्याचं एकमेव कारण आहे की व्यवस्थापन त्या पद्धतीनं आपल्याला करता आलेलं नाही. हे जेणे त्यांनी मान्य करावं. तर व्यवस्थापन व्यवस्थित पद्धतीने जर केले तर अत्यंत चांगल्या पद्धतीने गांडूळ खत निर्मितीचा प्रकल्प हा चालतो. गेले काही वर्ष मी हा प्रकल्प चालवत आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीने मला याचा रिस्पॉन्स मिळालेला आहे. आज माझ्याकडे जितके गांडूळ खत तयार होते ते सहजासहजीरित्या विकले जाते. प्रथम वर्षी मित्रांनो फार मोठ्या प्रमाणामध्ये माझे गांडूळ खत शिल्लक होते, म्हणजे साधारणतः शंभर टनापेक्षाही जास्त गांडूळ खत माझे शिल्लक होते. पण कोणत्याही पद्धतीची हार न मानता त्यामध्ये सातत्य ठेवत गेलो. मागील वर्षी सर्व गांडूळ खत विक्री होऊन मला कित्येक ऑर्डर सोडाव्या लागलेल्या आहेत.
बिझनेस हा असाच असतो. कोणत्याही बिझनेसमध्ये साधारणतः तीन वर्षाचा कालावधी हा द्यावा लागतो. तीन वर्षाच्या कालावधीनंतर चांगले दिवस तुम्हाला दिसून जातात. म्हणजे मी कायम सांगत असतो की कोणताही बिझनेस असेल तर त्याला एक हजार दिवस द्यावे लागतात. एक हजार एकवा दिवस जो असतो तो आपला असतो. त्याचबरोबर मित्रांनो, गांडूळ खत हा भाग वेगळा, पण गांडूळ खतासोबत गांडूळ बीज विक्री ही माझी फार मोठ्या प्रमाणामध्ये होती. साधारणतः प्रति महिना एक हजार किलोच्या दरम्यान मी बीज विक्री करतो. व आजपर्यंतची वैशिष्ट्ये मला एकही किलो गांडूळ बाहेरून घ्यावे लागलेले नाहीत. आज आत्तासुद्धा साधारणतः पन्नास साठ किलोची ऑर्डर आलेली आहे. ती ऑर्डर आता काढून पूर्ण करत आहे. साधारणतः आठ दहा दिवसानंतरच्या काळामध्ये पुन्हा एकदा वरील सहा इंचाचा थर आपल्याला वेगळा करायचा आहे. ज्यावेळा आपण उकरणीने उकरतो त्यावेळा थोडेसे शेण इकडे तिकडे होत असते, वर खाली होत असते, ते समांतर करून घ्यावे. ही एक फार महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो. काही मिनिटाचाच कालावधी लागतोय, पण ते समांतर केल्यामुळं फार मोठा फायदा होऊन जातो. फार आनंद होत आहे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये गांडूळ पाहून. तुम्हालाही शुभेच्छा आहेत की आपणही अशाच पद्धतीने ह्या गांडूळ खत प्रकल्पामध्ये सक्सेस व्हावं. आपण जे काही खत आता काढलेलं आहे, हे खत साधारणतः मी एक दिवस असेच ठेवतो, पण पाहू शकता. पण या व्हिडिओमध्ये आपल्याला एक दिवस थांबता येणार नाही, त्यामुळे थोडंसं लवकर आपण त्यातले गांडूळ कसे निघतील यासाठी प्रयत्न करू. आपण पाहू शकता की अशा पद्धतीने त्या खतामधील गांडूळ आपल्याला वेचायचे आहेत. हे काम थोडे स्लो केले तरी चालेल. बारीक बारीक पिल्ली अशा पद्धतीची ही सुद्धा आपण वेगळी करून साईडला ठेवायची आहेत. पण पाहू शकता छोटे मोठे गांडूळ याच्यामध्ये आपल्याला दिसत आहे. बुट्टी उलटी केल्यानंतर बुट्टीच्या तळाशी आपल्याला हे गांडूळ दिसून जातात. जितका वेळाने आपण ही प्रोसेस करीन तितक्या मोठ्या प्रमाणामध्ये हे गांडूळ तळाला गेलेले दिसतात व तितक्या मोठ्या प्रमाणामध्ये हे गांडूळ आपल्याला सेपरेट करण्यासाठी कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त गांडूळ आपण सेपरेट करू शकतो.
व्हिडिओसाठी आपण फार गडबड करून ही बुट्ट्या आपण उलट्या केलेल्या आहेत, पण इतकी गडबड करायची नाही. आज काढलेले गांडूळ खत आहे ते दुसऱ्या दिवशीच आपण वर खाली करावे, किंवा कल्चर काढण्याच्या अगोदर काही वेळ ते उन्हामध्ये ठेवले तर कल्चर फार स्पीडने तळाला जाते व चांगल्या व मोठ्या पद्धतीने आपल्याला कल्चर मिळू शकते. हेच कल्चर आपण पुन्हा आपल्या बेडमध्ये टाकायचे. आठवड्यातून कमीत कमी एक वेळा व जास्तीत जास्त दोन वेळा ही उकरण्याची प्रोसेस आपण करावी, ह्याचा फार मोठा फायदा होऊन जातो. थोडंसं वरखाली केल्यामुळे गांडुळांना मुवमेंट करण्यासाठी इझी जाते व थोडेसे खालील शेण वरखाली झाल्यामुळे तेही शेण सुट्टे होऊन गांडुळांना खाण्यासाठी मदत होते. त्याचाच हा रिझल्ट आपण आपण जो पहिला बेड टाकला त्यामध्ये पाहिलेला आहे. खरोखरच हा व्हिडिओ प्रसारित करताना मला आज आनंद होत आहे, कारण आतापर्यंत फक्त मी प्रात्यक्षिकं दाखवलीत, त्या प्रात्यक्षिकामध्ये कसं उभं करावं, काय करावं, पण ज्या गोष्टीसाठी आपण ही प्रात्यक्षिकं दाखवलीत ती गोष्ट आज इथं सक्सेस होताना आपल्याला दिसत आहे. व ह्याच्यापुढेही असे सक्सेसफुलरित्या ज्या गोष्टी असतील त्याचे व्हिडिओ मी बनवून आपल्यापर्यंत पाठवेन, जेणेकरून आपणालाही तुमच्या गांडूळ खत प्रकल्पामध्ये त्या गोष्टींचा अवलंब करून अत्यंत चांगल्या पद्धतीने खत निर्मिती, वर्मी वाश निर्मिती, गांडूळ बीज निर्मिती ह्या गोष्टी तुम्हाला करता येतील. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे कृपया कॉमेंटद्वारे मला कळवावे. आजचा व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर आपल्या इतर शेतकरी मित्रांना फॉरवर्ड करावा. विनंती आहे की यापुढील माझे असेच व्हिडिओ आपणास बघायचे असतील तर माझे चॅनल सबस्क्राईब करावे, जेणेकरून सहजरित्या माझे सर्व व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचून जातील व प्रत्येक वेळीची एक नवीन माहिती आपणापर्यंत पोहोचून जाईल. आशा करतो की आजचा व्हिडिओ आपणास फार आवडलेला असेल व पुढील व्हिडिओची आपण वाट पाहत असाल. मी माझा मोबाईल नंबर पुन्हा एकदा सांगतो. कोणत्याही सजेशनसाठी किंवा तुमच्या अडचणीसाठी मला आपण संपर्क करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल झिरो नव्वद चार सहा नऊ. बऱ्याच वेळा माझा फोन बिझी असेल, अशा वेळेला मिस कॉल टाकला तरी माझा फोन परत येईल. अन्यथा सर्वात सोपे माध्यम म्हणजे व्हॉट्सअपला जर मला मेसेज टाकला व त्या मेसेजमध्ये जर तुमचा प्रश्न जर मला लिहून पाठवला तर त्याचे मी चांगल्या पद्धतीने उत्तर देईन. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथेच थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.